बदलापूर शहर पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. यावेळी कारण आहे मतदार यादीतील गंभीर गैरव्यवस्था. शिवसेनेचे शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी सार्वजनिकपणे असा दावा केला आहे की कुलगाव बदलापूर पालिका क्षेत्रातील मतदार यादीत तब्बल 19,000 दुबार नावे आहेत. हा आरोप केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर लोकशाहीच्या मूलभूत प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभं करणारा आहे. वामन म्हात्रे यांच्या म्हणण्यानुसार मतदार यादी तयार करताना प्रशासनाने गंभीर त्रुटी केल्या आहेत. अनेक नागरिकांची नावे एकाच वार्डमध्ये दोनदा दिसत आहेत, तर काहींची नावे वेगवेगळ्या विभागातही आहेत. यामुळे निवडणूक प्रक्रियेत गोंधळ निर्माण होण्याची आणि काही ठिकाणी हेतुपुरस्सर मतदानावर परिणाम करण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणूक आयोगाचे नियम स्पष्ट आहेत. प्रत्येक नागरिकाचं नाव एका ठिकाणी आणि एकदाच असायला हवं. परंतु बदलापुरातील सध्याच्या आकडेवारीकडे पाहता असं वाटतं की या नियमांचा फज्जा उडालेला आहे. हे फक्त प्रशासनाचं दुर्लक्ष आहे की कुणाचं तरी नियोजनबद्ध राजकीय डावपेच? हा प्रश्न सध्या सर्वांच्या मनात आहे. यापूर्वीही बदलापूरमध्ये मतदार याद्यांबाबत तक्रारी होत आल्या आहेत, परंतु 19,000 दुबार नावे हा आकडा अभूतपूर्व आहे. यामुळे स्थानिक राजकीय वातावरण तापलं असून सर्वच पक्षांनी याची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात नागरिकांनीही जागरूक राहण्याची गरज आहे. आपल्या नावाची नोंद मतदार यादीत योग्य प्रकारे झाली आहे का, हे स्वतः तपासणे अत्यावश्यक आहे. कारण एका नागरिकाची दुर्लक्षलेली चुकाचूक संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर परिणाम करू शकते. आता प्रश्न असा आहे की प्रशासन या गंभीर आरोपांची दखल घेईल का? आणि घेतलीच तर दोषींवर काय कारवाई होईल? बदलापूरकर आता याकडे उत्सुकतेने पाहत आहेत. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मतदार याद्यांतील पारदर्शकता ही पहिली अट आहे आणि ती अट मोडली गेली तर संपूर्ण व्यवस्थेवरील विश्वास ढासळण्याची भीती आहे.